नमस्कार, आज भरलेले पडवळ कसे बनवायचे ती रेसिपी बघूया. त्यासाठी अर्धा किलो पडवळ असे कापून गोल आकाराने कापून त्यातलं स्वच्छ बिया काढून घेतलेले आहेत. 1-2 कांदे, 1 वाटी बेसन, अर्धे वाटी ओला नारळ खवलेला, 4 चमचे शेंगदाण्याची कूट, मिरची आणि कढीपत्ता 1 मिरची आहे, कोथिंबीर, गूळ 2 चमचे, गरम मसाला आणि हिंग, गरम मसाला 1 चमचा, हळद 1 चमचा, 2 चमचे लाल तिखट, जिरा आणि धनेपूड 1-1 चमचा. आता हे सगळं मिश्रण एकत्र एका बाउलमध्ये काढून घेऊया. सर्वप्रथम बेसन, शेंगदाण्याची कूट, कांदे बारीक कापून घेतलेले आहेत 2, कोथिंबीर थोडीशी जास्त प्रमाणात घ्यायची कोथिंबीर, ओला नारळ अर्धी वाटी, मोठ्या वाटीच्या आकाराने घेतलेले आहेत अर्धी वाटी, कढीपत्ता आणि एक मिरची आहे बारीक कापून घेतलेली आहे, गूळ पावडर 2 चमचे घेतलेली आहे, हिंग आणि गरम मसाला, हिंग अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा, हळद 1 चमचा आणि मसाले 2 चमचे, जिरा पावडर अर्धा चमचा आहे आणि धने पावडर 1 चमचा आणि मीठ चवीनुसार. हे सगळे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे, पाणी न घालता, बिलकुल पाण्याची गरज नाही. एकत्र मिक्स केल्यानंतर एकदम मस्त बघा अशा प्रकारे त्याला कांद्याला पाणी सुटलं जातं. अशा प्रकारे मस्त असं मळून घ्या व्यवस्थित. असं एकत्र मळल्यानंतर आपोआप कांद्याला वगैरे असं पाणी सुटल्यानंतर त्याला पाण्याची गरज लागत नाही. आता हे पडवळामध्ये भरून व्यवस्थित भरून घ्या, एकदम घट्ट असं भरून घ्यायचं आहे. ही रेसिपी तुम्ही करून बघा, खूप छान आहे. sfuff padval, स्नेकगार्ड, भरलेलं पडवळ, पडवळाचे भरीत, काहीही बोलू शकता आणि खूप टेस्टी लागते. बघा अशा प्रकारे मी सगळी अशी भरून घेतलेली आहे, अशा प्रकारे मस्त अशी. आता एका कढईमध्ये एक 3 ते 4 चमचे, थोडंसं तेल जास्त घालावं लागतं, 3 ते 4 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे तेल गरम करून घ्यायचं आहे. तर तेलामध्ये हे सगळे भरलेले पडवळ घालून घ्यायचे व्यवस्थित. अगदी मस्त अशी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की करा. बघा लहानांपासून मोठ्यांपर्यंत पडवळ असं खायला चांगलं लागत नाही, पण अशा प्रकारे बनवलं तर खूप छान लागतं. अशा प्रकारे तुम्ही बनवून बघा, मस्त असे असे सगळं व्यवस्थित कढईमध्ये घालून त्याला असं थोडंसं हलवून घ्यायचं.
बघा अशा प्रकारे. आणि झाकण लावून अगदी 10 मिनिटपर्यंत मंद आचेवर थोडंसं ठेवून आणि मग त्याला पलटून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे. बघा किती मस्त झालं बघा. आता ह्याला मी सगळं व्यवस्थित असं पलटून घेते. ह्याची दुसरी हे बघा अशा आणि उरलेला थोडासा मसाला होता तो वरून घालून घ्यायचा, उरला तर असा तोही त्याच्यावर वर घातला तर मस्त छान असं त्याला कोट होतो वरून. आणि पुन्हा झाकून अगदी 15 ते 20 मिनिटामध्ये ह्याचा कलर चेंज झाला की समजायचं पडवळ शिजले, जास्त वेळ लागत नाही. बघा अशा प्रकारे मस्त असे पडवळाचं भरीत, sfuff padval, भरलेले पडवळ आपलं रेडी आहे. ते मी आता काढून घेते. बघा किती छान असं पडवळ, भरलेलं पडवळ. आणि तुम्ही बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी झाली रेसिपी, असं नक्की बनवा. आणि माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल, माझ्या चॅनलवर नवीन असतील तर माझं चॅनलही सबस्क्राईब करा. बघा अशा प्रकारे sfuff padval, भरलेलं पडवळ रेडी आहे. धन्यवाद.